नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील आरोग्यसेवक महिलांचा रिझल्ट लागलेला आहे. नेमकं आरोग्यसेवक महिलांचा कट ऑफ किती लागलेला आहे आणि टोटल किती विद्यार्थी या ठिकाणी पास झालेला आहे आणि किती जागा या ठिकाणी होता, आरोग्यसेवक महिलांसाठी किती जागा होता आणि किती महिला या ठिकाणी पास झालेला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग व्हिडिओ सुरू करूया. बघा, या ठिकाणी सर्वात हायेस्ट विद्यार्थी आहे 144, ते SC कॅटेगरीतून आहे. आता या ठिकाणी आपण टोटल किती विद्यार्थी पास झालेले आहेत ते पाहू. बघा, या ठिकाणी 294 विद्यार्थी पास झालेला आहे आणि शेवटचा मार्क्स आहे 90, म्हणजे या IBPSची एक्झाम घेतात त्यांचा 45% मार्क्स असणे आवश्यक आहे. त्यानंतर नेमकं आरोग्यसेवक महिलांच्या जागा किती होता अमरावती जिल्ह्यासाठी ते बघा. अनुसूचित क्षेत्राबाहेरील बिगर पेसा किंवा अनुसूचित क्षेत्रातील पेसा सरळ सेवेची रिक्त पदे पदभरतीसाठी घोषित केलेले संवर्गनीय सरळ सेवेची रिक्त पदे, हा आहे जाहिरात. तुम्ही पाहू शकता आरोग्यसेवक महिलांच्या एकूण जागा आहे 304. तसेच पेसा जिल्हा पेसासाठी एकूण आरोग्यसेवक महिलांच्या जागा आहे 125. आता बघा, 304 जागा आहे आणि फक्त पास झालेला आहे 294 विद्यार्थी. आणि मी पूर्ण ते यादीमध्ये बघितलेलं आहे, पेसा जिल्ह्या पेसा एरियामध्ये 125 महिला आहे, जागा आहे आणि पास फक्त त्या ठिकाणी 20 महिला पास झालेला आहे पेसा एरियामधला. म्हणजे जे कोणीही पेसा एरियामधले त्या लिस्टमध्ये नाव असेल त्या सर्व महिला या ठिकाणी आरोग्यसेवक महिलांसाठी लागणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सोबतच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं हे जाहिरात आणि निकालचं PDF दोन्हीही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून सविस्तर माहिती पाहू शकता. धन्यवाद.